शेतकऱ्याच्या कापसाला लावून शेतकऱ्याच्या मक्याला लावणे आणि हा रामखोर अजित पवार म्हणतो एकतीस तारखेच्या शेतकऱ्याला कर्जबा कर म्हणतो ठिकाणी या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे कर्ज माफी दिली नाही मात्र एकतीस तारखेच्या पूर्ण कर्ज भरून या सांगितलं आणि ठिकाणी केंद्राच्या मागच्या चार दिवसापूर्वी खासदाराच्या पगारामध्ये चोवीस टक्क्याचा वाढ केलाय चोवीस टक्क्याचा वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपया आता खासदाराला जास्त मिळणार आहे

मागच्या दोन वर्षीपासून तो पगार लागू करणार आहे पेन्शन भी लागू करणार आहे भत्ता भी लागू करणार आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही शेतकऱ्याच्या मक्याला भाव नाही तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा जय महाराष्ट्र